अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुचरित्र पारायणाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, काही कारणास्तव जसं मी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे असतं त्याविषयी सांगितलं, त्याच प्रकारे तुम्हाला आज सांगणार आहे की काही कारणास्तव गुरुचरित्र पारायण जे असतं ते बऱ्याच महिलांना प्रश्न असतो, बऱ्याच महिलांना काय तर सगळ्यांनाच प्रश्न असतो की गुरुचरित्र पारायण करत असताना बरेचसे काही नियम असतात, ते पाळावे लागतात आणि ते पाळावे म्हणून मी गुरुचरित्र पारायण जे असतं ते करत नाही. तर अशा महिलांसाठी आज असा म्हणजे सोपा आणि साधी पद्धत सांगणार आहे मी. गुरुचरित्र पारायण तुम्हाला मात्र करायचं आहे आणि नियमांना घाबरून तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत नसणार तर यासाठी आजचा विषय होणार आहे. म्हणून व्हिडिओ हा संपूर्ण बघा, व्यवस्थित माहिती जाणून घ्या. आणि ज्यांना कुणाला नियमांमुळे किंवा काही बंधनं आहेत, अटी आहेत, ते घाबरतात, त्यामुळे ते पारायण करत नाही, अशांसाठी हा व्हिडिओ होणार आहे. तर म्हणून नक्कीच तुम्ही या पद्धतीने पारायण करू शकतात. आपली बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण करत असतो किंवा दत्त महाराजांची सेवा करत असतो, तर तुम्हाला सांगू का देवाला काय आवडत असतं? सर्वप्रथम हे सांगा मला की देवाला सगळ्यात आधी भीती आवडत नसते, तर तुमचा भाव आवडत असतो. देव हे भीतीचे भुकेले नसतात, तर तुमच्या भावाचे भुकेले असतात. तुमच्या घरात काय आहे काय नाही, तुमच्या घरात नैवेद्याला काय आहे का, देवाला खायला फुलं लागतात का, तर नाही, काही लागत नाही. देवाला पंचामृतचा अभिषेक पाहिजे का, सदाचा पाहिजे का, मधाचा पाहिजे, तर नाही. तुमच्या मनात भाव किती आहे, तुम्ही किती मनापासून सेवा करत आहे ते खूप महत्वाचं आहे. कारण बऱ्याच महिलांचा मला म्हणजे असा अनुभव आला की बऱ्याच महिला ज्या असतात ते घाबरून गुरुचरित्र पारायण करत नाही. आता ठीक आहे, मला शक्य झालं म्हणून मी नियम पाळत आहे, की बऱ्याच लोकांना शक्य होतं म्हणून ते नियम पाळत असतात, सर्वच प्रकारचे जे गुरुचरित्राचे नियम असतात. पण बऱ्याच महिला अशा असतात की माझ्या मैत्रिणी अशा असतात की त्यांना वेळ साध्य होत नाही, काळ साध्य होत नाही, एवढे नियम पाळणं साध्य होत नाही. तर मग अशा लोकांनी गुरुचरित्राचं पारायण करावंच नाही का, असं काही असतं का? तर नाही. का त्यांना वंचित ठेवावं दत्त सेवेपासून किंवा आपल्या गुरूंच्या सेवेपासून? कारण आपली गुरुपौर्णिमा आता येणार आहे दहा तारखेला आणि बऱ्याच महिलांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे गुरुबळ वाढण्यासाठी. आणि गुरुबळ वाढण्यासाठी आपण कुठल्या कुठल्या सेवा करतो, पण सर्वश्रेष्ठ जी सेवा असते ती असते गुरुचरित्र पारायणाची. आपल्या गुरूंची स्तुती, आपल्या गुरूंचं पारायण आहे ते, आपल्या गुरूंची महती त्या ग्रंथामध्ये दिलेली आहे. म्हणून तुम्ही हे पारायण करू शकतात आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळून जाईल, नियम कसे पाळावे आपण, छोटे नियम पाळून, कमी अगदी आपल्याला जेवढे साध्य होतील तेवढे नियम पाळून तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याचं उद्यापन कसं करावं ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेन बघा, आपण जेव्हा आपण पारायण करणार आहोत, आता दहा तारखेला आपली दहा जुलैला या दिवशी गुरुपौर्णिमा आहे, बरोबर, तर आपल्याला चार तारखेला सुरुवात करावी लागेल, म्हणजे सात दिवसांचंच पारायण आपलं राहणार आहे, कालावधी मात्र तोच राहणार आहे. ठीक आहे, आपण पारायण करायच्या आधी त्या दिवशी किंवा त्याच्या पहिल्या दिवशी आपण चार कुत्रे तुम्हाला मिळाला, आपल्या इथे कुत्रे तर असतातच, तर चार चपात्या छोट्या छोट्या चाणक्या करा, त्या त्यांना द्यायच्या आहेत आणि गाईला एक नैवेद्य द्यायचा आहे, त्यांची आज्ञा आपण घ्यायची आहे, कारण आपण दत्त महाराजांचं पारायण करत असतो, त्याच्या आधी हा नियम आपल्याला एक लावलेला आहे, म्हणून आपण त्यांची आज्ञा आपण घ्यायची आहे. त्या चार श्वान जे असतात ते चार वेद आहेत असं मान्य करून गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे असं गुरुमाऊली सांगत असतात, म्हणून त्यांना आपण नैवेद्य द्यायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं बघा, दुसऱ्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी शक्य झालं तर दत्त महाराजांचं किंवा स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल तिथे जर तुम्हाला शक्य झालं तर जावं, तिथे आपण साकडं घालावं की माझ्याकडनं पारायण करून घ्या. नाही शक्य झालं तर सोपी पद्धत, आपल्या देवघरात आहेत स्वामी समर्थ महाराज आहेत, दत्त महाराज आहेत, बरोबर, त्यांना तुम्ही साकडं घाला तरी देखील चालेल, काही हरकत नाही, तिथे सांगावं. नंतर आपण ज्या दिवशी पारायण करायला सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी आपण लवकर उठावं, उठल्यानंतर देवपूजा करावी, देवपूजा केल्यानंतर आपला उंबरठा सारवावा, हळदीने स्वच्छ करावा उंबरठा, दाराच्या बाहेर थोडी छोटीशी रांगोळी आपण काढावी आणि आपण त्या दिवशी पहिल्या दिवशी आपण संकल्प करावा. संकल्पामध्ये आपण दत्त महाराजांना सांगावं की मी तुमच्या जी काही सेवा आहे ती करणार आहे, माझ्याकडून सेवा करून घ्या, अशा पद्धतीने आपण संकल्प करावा. तुमचं काही अडचण असेल तर सांगावं की मी अशा अडचणीसाठी हे पारायण करत आहे, माझ्याकडनं जेवढे नियम होतील तेवढे मी नक्कीच पूर्ण करेल. फक्त तुमचा भाव मनापासून सांगा. ज्या प्रकारे आपण आई वडिलांसोबत बोलतो ना त्या पद्धतीने तुम्ही दत्त महाराजांना एक विनवणी करा, नक्कीच ते तुमच्याकडनं व्यवस्थित करून घेतील आणि माफी सुद्धा देत असतात परमात्मा आपल्याला, फक्त तुमचा भाव ठेवा. या पद्धतीने संकल्पामध्ये सांगा. सांगितल्यानंतर तुम्हाला सांगेल आता पाठ मांडावा का, हा खूप मोठा प्रश्न आहे, कारण बऱ्याच ताईंचे मला ना मागच्या वेळेस मी जे नियम सांगितलेले होते मागच्या वर्षीच्या व्हिडिओला खूप कमेंट्स आल्या की ताई एवढे नियम आमच्याकडनं पाळले जात नाही किंवा मी असं केलं नाही किंवा मी तसं केलं नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पण आपण घर छोटं होतं एका ताईंचं, खूप छोटं घर आहे ताई, मला शक्य नाहीये पाठ मांडायला, तर मी पण मला दत्त सेवा करायची, मला गुरुचरित्र पारायण करायचं, तर मी काय करू? आता मी बेडरूम मध्ये पाठ मांडू शकते का? हे बघा, तुमचं घर छोटं आहे, बेडरूम मध्ये जागा आहे, ठीक आहे, तिथे तुम्ही पाठ मांडू शकतात. बिना पाठ पाठ मांडण्याची मी पद्धत सांगेल, तर पाठ मांडावाच लागतो का, अशी काही पद्धत आहे का किंवा असा काही नियम आहे का? तर बघा, तुमच्या देवघराजवळ जर जागा असेल तर तिथे तुम्ही पोथी ठेवा, पाठ नाही मांडला तरी चालेल, म्हणजे जो पाठ आहे तो ठेवा, पोथीचा अगदी पाठ तुम्ही एकच पाठ ठेवला तरी देखील चालेल, पोथीचा पाठ हलवू नका, तिथे ठेवा आणि तिथे वाचन करा तरीही चालेल. तुमच्या घरात अजिबातच जागा नाहीये, बिलकुल जागा नाहीये की पाठ मांडायला सुद्धा जागा नाही, अशी परिस्थिती आहे. आता ज्या महिलांची अशी परिस्थिती आहे त्यांना सांगत आहे, सगळ्यांनी लगेच असं करू नका. ज्यांच्या घरात जागा आहे त्यांनी अवश्य पाठ मांडावा, पण ज्यांच्या घरात जागाच नाही, कारण एका ताईची मला कमेंट्स आली होती की ताई एकाच रूमचं घर माझं आहे, अगदी छोटंसं, आणि मग मी आता कुठे पाठ मांडू, तर अशा ताईंसाठी सांगेल की अशी जागा शोधा तुमच्या घरात, तिथे देवघराजवळ, की तुम्हाला दररोज ग्रंथ त्याच ठिकाणी ठेवता येईल आणि आपल्याला उचलू शकतात, पण त्या ठिकाणी ठेवता येईल. पण मात्र पहिल्या दिवशी ग्रंथ तुम्ही ज्या ठिकाणी ठेवला त्याच ठिकाणी तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. ठीक आहे, ज्या ठिकाणी बसला तुम्ही वाचायला त्याच ठिकाणी सात दिवस तुम्हाला बसायचा आहे. हा नियम लक्षात ठेवावा आणि तिथे पाठ ठेवावा. पाठ ठेवल्यानंतर तिथे ग्रंथ ठेवावा, नंतर वाचन करावं, आपण ग्रंथ उचलावा, पाठ देखील उचलू शकतो. या पद्धतीने करा. ज्यांच्या घरात जागा नाही, परत एकदा सांगते, त्यांनी असं करू शकता. ज्यांच्या घरात जागा आहे, देवघर ठेवायला जागा आहे, जसं मी देवघरात सगळं तिथेच पाठ मांडते आणि तिथेच आपला ग्रंथाचा देखील पाठ ठेवत असते, तर अशांनी अशा पद्धतीने करू शकता. ठीक आहे, पण ज्यांना पाठ मांडता येत नाही अशांनी या पद्धतीने करा तरी देखील चालेल. ठीक आहे, तर तुम्ही पाठ मांडावा. पाठ मांडल्यानंतर पहिल्या दिवशी आपण अभिषेक करावा. दत्त महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, त्यांची मूर्ती असेल त्यांना अभिषेक करा. नसेल फोटो असेल, फोटोला स्वच्छ पुसून घ्या, तो आपण ठेवू शकतो पाटावरती किंवा देवघरामध्ये आपली जागा असते तिथे आपण त्यांना ठेवावं आणि त्यानंतर आपण मग वाचनाला सुरुवात करू शकतो. आता वाचन करत असताना केव्हा वाचावं? बऱ्याच महिलांचा हा देखील प्रश्न होता की ताई मी ड्युटीला जाते सकाळी, तर मी संध्याकाळी वाचू का? बघा, सकाळी तुम्ही तीन पासून ब्रह्ममुहूर्त जो सुरू होतो आपला तीन नंतर कधीही वाचनाला बसू शकतात. तीन पासून तर दुपारच्या चार पर्यंत हा वाचनाचा कालावधी आहे, लक्षात घ्या. परत एकदा सांगते, कारण हा प्रश्न बऱ्याच लोकांचा असतो, संध्याकाळी वाचू का? सकाळी तीनच्या नंतर, तीनच्या आधी तुम्ही आंघोळ वगैरे सगळं सुशिरभूत व्हा, देवपूजा करायची करून घ्या, उंबरठा काय करायचं तुमची इच्छा. तीनच्या नंतर बसायचं असेल तर तीन नंतर तुम्ही केव्हाही वाचनाला बसू शकता. तर दुपारी चार पर्यंत ह्या कालावधीत केव्हाही वाचन करा. फक्त बारा ते साडेबारा दुपारचा कालावधी जो असतो तो वेळ स्किप करायचा आहे, त्या वेळेत वाचन करायचं नाही. मात्र तुम्ही केव्हाही वाचन करू शकता. तुम्ही सकाळी सकाळी ड्युटीला जाता, दुपारी एकला घरी येतायत तर एकला वाचन केलं तरी देखील चालेल, दोनला वाचन करा, फक्त चारच्या आधी आपलं वाचन होईल ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, मग सकाळी तुम्ही आठला बसा, सातला बसा, केव्हाही बसा. फक्त एक सांगेल, पहिल्या दिवशी ज्या कालावधी ज्या वेळेला तुम्ही बसलात, पहिल्या दिवशी जर तुम्ही चार वाजता बसले वाचन करायला सकाळी, तर दुसऱ्या सात म्हणजे सातही दिवस तुम्हाला चार वाजताच बसायचंय वाचनाला. ठीक आहे, आता ग्रंथ मी जसं सांगितलं, ज्यांना मांडणी पाठ मांडता येईल त्यांनी पाठ मांडावा, तर या पद्धतीने करा. ज्यांना पाठ मांडायला जागा नाही त्यांनी पाठ ठेवावा, वाचन करावं, ग्रंथ जो असतो तो तिथे राहू द्यावा आणि आपण वाचन झाल्यानंतर ग्रंथ उचलून परत जागेवर ठेवा, परत दुसऱ्या दिवशी आपण वाचनाला घ्यावा, या पद्धतीने करू शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की आसन जे असतं ते आसन देखील आपण एकच घ्यावं. जपमाळ आपली स्वतःची असावी, ग्रंथ देखील आपला स्वतःचा असावा आणि आसन देखील आपलं एकच आसन घ्यावं. आसनाची जागा देखील जिथे आपण ग्रंथ ठेवणार आहे तिथेच आसनाची जागा देखील असावी. आपण वाचन करत असताना आपलं मुख जे असतं ते पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख असावं, हे लक्षात घ्या. मग तुमच्या घरात जागा शोधा, त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात किंवा वाचन करू शकतात, हे ठीक आहे. आता पुढचं मी सांगेल की दिवा, आता जर पाठ मांडला आपण तर जसं मी करत असते अखंड दिवा आपण प्रज्वलित करू शकतो. ठीक आहे, पाठ जर मांडला तर.
जर त्यांनी पाठ मांडला नाही मग त्या लोकांनी कसं करावं? आता देवघर जर तुमचं वरती टांगलेलं आहे भिंतीला किंवा जागाच नाहीये तर देवघरात आपण दिवा प्रज्वलित करत असतो, बरोबर? तर जेव्हा तुम्ही वाचनाला बसत असणार त्यावेळी तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. भलेही तो तुपाचा असो, तुमची परिस्थिती नाही, भलेही तो तेलाचा असो, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही दिवा मात्र प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्त्या लावाव्या आणि दिवा प्रज्वलित करावा. नंतर आपण वाचन करायला सुरुवात करायची असते. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, जसं मी मगाशी सांगितलं, वेळ मात्र एकच ठेवायचा आहे. पहिल्या दिवशी जो वेळ आहे वाचायचा तो सात दिवस एकच वेळ तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर वाचन करत असताना जेव्हा आपण आपण अध्याय वाचन करत असतो त्यामध्ये दिलेलं आहे, ग्रंथामध्ये आपल्याला दिलेलं आहे सर्व काही. तर तुम्हाला सांगेल दत्तांचा मंत्र जो आहे श्री दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र देखील म्हणून तुम्ही एक माळ जप करावा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करावी. तसंच गायत्री मंत्राची एक माळ जप करावी. गणपती अथर्व शीर्ष हे वाचन करू शकतात. आणि बऱ्याच महिलांचा हा प्रश्न येतो, हे दररोज वाचन करावं का? तर हो, स्वामी स्तवन जे आहे ते देखील आपण दररोज वाचन करावं. ह्या गोष्टी केल्यानंतर आपण वाचनाला सुरुवात करावी. आता पहिल्या दिवशी आपले येतात नऊ, एक ते नऊ अध्याय वाचन करायचे असतात. दुसऱ्या दिवशी येतात दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय आणि सहाव्या दिवशी येतात एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्यायांपर्यंत आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी येतात चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्यायांपर्यंत. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला वाचन करायचं आहे. पण वाचनाच्या आधी मी जसं सांगितलं त्या पद्धतीने वाचन करा. आता आपलं वाचन झाल्यानंतर जी पोथी असते आपण ठेवलेली असते, आता तुमचं पाठ मांडलेला असो किंवा नसो, जो पाटावरती पोथी असते ती राहू द्यावी. तिथे पोथी आपलं वाचन झाल्यानंतर पोथी ठेवावी. त्यानंतर त्या पोथीच्या समोर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. भलेही तुम्ही कुठलाही नैवेद्य दाखवा, खडी साखर दाखवली तरी चालेल, दूध साखर दाखवली तुम्हाला वेळ खूप कमी आहे अशा लोकांनी दूध साखर दाखवली तरी चालेल, तुमचा जेवणाचा नैवेद्य जर रेडी असेल तो दाखवला तरीही चालेल. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. काहीतरी फळ तुम्ही दाखवत आहे तरीही चालेल, फळ दाखवा तरीही चालेल, सांगेल परत. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला आरती घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती घ्या, नंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती घ्या किंवा मग दत्त महाराजांची आरती घ्या. तुम्हाला जी येत असेल ती आरती तुम्हाला पोथीची आरती करायची आहे आणि त्यानंतरच ग्रंथ आपल्याला उचलून जागेवर जिथे तुम्ही ठेवत असणार तिथे ठेवा किंवा पाठ मांडलेला असेल तर तिथे ग्रंथ आपण झाकून ठेवून द्यायचा आहे. या पद्धतीने करू शकता. ठीक आहे. नंतर तुम्हाला सांगेल आता आरतीच्या विषयी बरेच प्रश्न येतात महिलांचे की ताई मी आरती कुठली म्हणू, कारण हे प्रश्न मी लिहून ठेवलेले आहेत की जे परत परत विचारण्यात येतात. तर आरती बघा, स्वामी समर्थ महाराजांची जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, ही सुद्धा म्हणू शकतात. की किंवा दत्तांची त्रिगुणात्मक त्रिमूर्ती हा दत्त हा जाना ही म्हणा. आता मी कोणती म्हणत असते, जय अनुसुयात्म श्री दत्तात्रेय आरती अवधूता, खूप सुंदर आरती ही सुद्धा म्हणा, ही नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, केंद्रात घेण्यात येते. तर ही म्हणा, तुम्हाला जी आवडेल ती आरती तुम्ही म्हणावी. एक म्हटली स्वामी समर्थ महाराजांची तरी चालेल, गणपती बाप्पांची आरती घ्या, महाराजांची एक आरती घ्या तरी चालेल, कुठलीही घ्या. कारण हा प्रश्न होता की ताई कोणती आरती घेऊ, कारण पारायण करतो दत्त महाराजांचं आणि आरती घेतो स्वामी समर्थ महाराजांची, तसं काही नसतं. शेवटी स्वामी समर्थ महाराज हे दत्तांचेच अवतार आहेत, त्यामुळे तुम्हाला जी येत असेल ती आरती तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, या पद्धतीने घ्या. परत तुम्हाला सांगेल, वाचन हे एका बैठकीत तुम्हाला करायचंय. वाचन करत असताना कधीही उठू नका. फोन आला, कितीही इमर्जन्सी फोन आला, उठू नका, बोलू नका, कारण तिथे बसत असताना तो वेळ मात्र आपल्याला पुरेपूर वाचनासाठीच द्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आपण उठायचं नाही. आता वस्त्र जे असतात ते कोरेच हवे का, असेच हवे का, तसेच हवे का? बघा, जे वस्त्र तुम्ही मासिक धर्मामध्ये महिलांचा जास्त करून प्रॉब्लेम असतो, तो मासिक धर्म जो असतो तेव्हा आपण परिधान केलेले नाहीत असे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता तुम्हाला कळलं असेल, जसं आपण हरतालिका व्रत येत असतो, वटपौर्णिमा येत असतो, त्या व्रतांना कसे आपण चांगले वस्त्र परिधान करतो, अशा पद्धतीने वस्त्र परिधान करा. वाचनापुरते तरी चालेल. जेंट्स असतील त्याने सोहळं घालावं आणि नंतर वाचन करू शकतात. तर जे लोक करू शकत नाही पारायण त्यांच्यासाठी हे नियम मी सांगत आहे, कारण बरेच लोक हे नियम बघून घाबरूनच पारायण करत नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. आता पुढचं म्हणजेच काय बघा, तुम्हाला सांगेल, ज्या लोकांना खाली बसून पारायण करता येत नाही तर अशा लोकांनी टेबलावर, बघा टेबल असतो, खुर्ची असतो, तुम्ही जर असेल तर खुर्चीवर बसत असणार तर तुम्ही टेबलावरती ठेवा ग्रंथ, ग्रंथाच्या खाली ग्रंथाला आसन द्या आणि तिथे ग्रंथ ठेवून तुम्ही वाचन करा. जी प्रोसेस आपण खाली बसून सांगितलं तशा पद्धतीने सेम तीच पोषण प्रोसेस करायची आहे. पोझिशन मध्ये बसावं चेअरवरती आणि वाचन करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, आपण चेअरवर बसतो तर आपल्या पायाखाली आसन घ्यायला विसरू नका, जमिनीवर पाय ठेवू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. त्या पद्धतीने तुम्ही खुर्ची आणि टेबलवर देखील वाचन करू शकता, त्या पद्धतीने करा. आता म्हणजेच मेन नियम कोणते असतात? आता वाचन झालं, पाठ झालं, बिना पाठ मांडणी करता तुम्ही वाचन करू शकता, हे देखील मी तुम्हाला सांगितलं. पण आता सांगेल नियम कुठले कुठले पाळावे ह्या सात दिवसांसाठी. खायचे प्यायचे नियम सांगितले की सगळेच घाबरतात आणि मग नको बोलतात. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, सर्वप्रथम सगळ्यात महत्वाचे नियम ज्यांना पाळताच येत नाही काही नियम त्यांच्यासाठी, की मला पारायण करायचंय पण नियम ऐकूनच मी करत नाही, तर त्यांनी निदान हे तरी नियम पाळावे. बघा, सर्वप्रथम ब्रह्मचर्य पाळायचे आहे. ब्रह्मचर्य सात दिवसांसाठी तुम्हाला पाल-, पालन करायचे. आठ दिवस उद्यापनाचा दिवस धरून समजा, किंवा पहिला आठ नऊ दिवस जे असतात ते आपले ब्रह्मचर्य पालन करावी. त्यानंतर दुसरा म्हणजे मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे.
तुम्ही जो पारायण करणार आहे त्यांनी मांसाहार वर्ज्य करावा, तसेच आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने मांसाहार हा वर्ज्य करावा किंवा आपल्या घरात मांसाहार होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तिसरं म्हणजेच कोणतं, तर आपण परान्न वर्ज्य करावं. जो कोणी पारायण करत आहे त्यांनी परान्न वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्याच्या घरचं जेवण घेऊ नये. पुढचं म्हणजेच बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की सीमा ओलांडायची नाही किंवा वेश ओलांडून जाऊ नये. वेश ओलांडून बघा, आता नोकरी असेल तर वेश ओलांडून जावंच लागेल सगळ्यांना, बरोबर. तर वेश ओलांडण्याचा अर्थ म्हणजेच काय, तर तुम्ही मुक्कामाला दुसऱ्याच्या घरी जाऊ नका, संध्याकाळपर्यंत आपल्या घरी तुम्हाला रिटर्न यायचंय, कारण दुसऱ्या दिवशी आपल्याला पारायण खंड पाडायचा नाहीये, दुसऱ्या दिवशी परत आपल्याला पारायण वाचन करायचंच आहे, म्हणून तुम्ही संध्याकाळपर्यंत घरी यायचंच आहे, हा एक नियम आहे.
जो कोणी पारायण करणार आहे त्यांनी जेवणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावं, गरम मसाले देखील वर्ज्य करावेत.
आता पुढचा नियम असं की ताई मला झोपायचा नियम म्हणजे खाली झोपता येत नाही किंवा अशा गोष्टी असतात, तर तुम्ही खाली मॅट किंवा घोंगडी असेल त्याच्यावरती झोपायचं आहे. अंथरूण असेल तुमच्या घरात तर ब्लँकेट वगैरे असेल ते धुवून घ्या, त्याच्यावरती तुम्ही झोपू शकता. फक्त गादी आणि उशी जी असतात त्याचा त्याग करायचा आहे. आता तुम्हाला जर खाली झोपायला प्रॉब्लेम असतो, कोणाला नाही सांगितलेलं, कोणाचे ऑपरेशन झालेले असतात, एका ताईंचा प्रश्न होता माझं खूप वय झालेलं आहे तर ताई मी नाही झोपू शकत, तर अशांसाठी किंवा कमरेचं ऑपरेशन झालेलं असतं बऱ्याच ताईंचं, तर त्यांनी पलंग किंवा बेडवर झोपू शकतात. पण तुमची अशी व्यवस्था करावी की तिथे तुम्ही गादी आणि उशी घेणार नाही, तिथे तुम्ही साधं अंथरूण जे असतं, मॅट, चटई, घोंगडी किंवा गोधड्या वगैरे धुवून घ्यावे आपण आधी पारायणाच्या आधी, आणि ते टाकून तुम्ही अशा पद्धतीने झोपायची व्यवस्था करू शकतात आणि तुम्ही पारायण म्हणजे करू शकतात असा नियम करून. ठीक आहे, या पद्धतीने हा नियम पाळावा. आता उद्यापन कसं करावं बघा, उद्यापन करत असताना तुम्हाला सांगेल उद्यापनाचं काय असतं ताई, कसं करावं काय करावं, तर तुम्हाला सांगेल आपण जे जेवण बनवत असतो, जो स्वयंपाक असतो तो बनवावा, जो काही असेल डाळ भात बनवा, पुरणाचा पोळीचा नैवेद्य बनवता आला तो बनवा, किंवा घेवड्याच्या शेंगा महाराजांना आवडत असतात, घेवड्याच्या शेंगा, बेसनाचे लाडू, जे तुम्हाला शक्य झालं तो पदार्थ, एक तरी पदार्थ आपण बनवावा. आणि फक्त तुम्हाला सांगेल ह्या जेवणामध्ये कांदा लसूण वर्ज्य करावा. आता भात चालेल काय ताई त्या जेवणामध्ये, तर भात चालेल, पण कांदा लसूण हा वर्ज्य करावा, गरम मसाले जे असतात ते वर्ज्य करावे. अशा पद्धतीने तुम्ही जेवण बनवायचं आहे आणि तो नैवेद्य आपल्याला ग्रंथाला आपल्याला दाखवायचा आहे, ग्रंथाला, आपल्या कुलदेवीला, स्वामी समर्थ महाराजांना अशा पद्धतीने आपण नैवेद्य दाखवायचे आहे, चार नैवेद्य. आणि तुम्हाला सांगेल जो ग्रंथाचा नैवेद्य असतो तो आपण गाईला द्यायचा आहे. ठीक आहे, हा एक नियम असेल तर हा आपण नक्कीच करावा. चार नैवेद्य दाखवावे. जोडपं भेटलं तुम्हाला तर जोडपं जेवू घा आपण सांगावं. आता ब्राह्मण सारखं किंवा दत्त महाराजांसारखं जे जोडपं बोलतो ना, दत्त महाराज नॉनव्हेज वगैरे खायचे नाही, असं जोडपं भेटणं खूप भाग्याची गोष्ट असते. भेटलं तर नक्कीच त्यांना जेवायला सांगा, त्यांना दक्षिणा द्या.
ताई असतील त्यांची ओटी, साडी चोळी तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने ओटी भरा. तुम्हाला नाही झालं शक्य, जोडपं नाही भेटलं तर त्याची सुद्धा मी तुम्हाला एक म्हणजे कल्पना देईल की जर तुम्हाला जोडपं नाही भेटलं तर काही मनात घेऊ नका, तुम्ही शिदा काढा, शिदा काढून ब्राह्मणांना द्या किंवा मग एखादी मंदिर असेल तर मंदिरांमध्ये तुम्ही शिदा दान करू शकता, दक्षिणा ठेवा शिदामध्ये आणि त्या पद्धतीने तुम्ही दान करू शकता.
रोज रात्री तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम एक वेळा पठण करायचे आहे.
तर हे बरेचसे लोकांना प्रश्न असतो की बघा दत्त महाराजांची सेवा मला करायची, गुरुचरित्राची सेवा मला करायची आहे, दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी ते वंचित असतात. तर त्या लोकांसाठी मी हे नियम सांगितले. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने असे नियम पाळून तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तुमची इच्छा आहे की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण नियम, अटी आणि खाण्याचे ह्या गोष्टी ऐकूनच मी करत नाही. ज्यांना कुणाला नियम हे पाळू शकत नाही किंवा अशा गोष्टी आहेत त्या लोकांना सांगेल, नक्कीच तुम्ही साध्या गोष्टी किंवा ज्यांच्या घरात पाट मांडायला जागा नाही तर अशा गोष्टी, हे जे मेन नियम असतात प्रामुख्याने मानण्यात आलेले, तर हे नियम निदान एवढे तरी नियम पाळून तुम्हाला सांगेल तुम्ही पारायण करू शकतात. नक्कीच तुमची इच्छा जी असते ते दत्त महाराज पूर्ण करत असतात, तुमचे गुरुबळ वाढण्यासाठी मदत होईल. तर एवढंच होते. आणि शक्य झालं तर काळे वस्त्र टाळायचा प्रयत्न करा, काळे वस्त्र आपण परिधान करू नका. तर या साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तुमची इच्छा असेल ना, बघा माझी फक्त एकच म्हणणं आहे की तुम्हाला फक्त मार्गात आणणं, दत्त सेवेत आणणं, शेवटी तुमचं येणं, तुम्हाला यायचंय, तुमच्या डोक्यात येतंय की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं, हे भाग्याची गोष्ट आहे की ते पण आपल्या डोक्यात आपल्या विचारात येणं ही भाग्य असतं. आपल्या महाराजांनी काहीतरी आपल्याला मार्गात आणण्यासाठी हे सुचवलेलं असतं. माझा फक्त एक प्रयत्न राहील की साधे साधे नियम पाळून तुम्ही या सेवेत येऊ शकतात. बाकी तुम्ही आणि तुमचा विश्वास किती, तुमचा भाव किती आहे, शेवटी ते महत्वाचं आहे. आणि मग दत्त महाराज आणि तुम्ही तुम्ही तुमचं जे हे जवळीक होणार आहे, तुमचं जे गुरूंच्या जवळ येणं ते खूप महत्वाचं आहे. तुम्हाला आणायचं काम माझं आहे. शेवटी तुम्ही तुमच्या भाव ठेवून तुमच्या विश्वासाने काय कराल ते तुमच्या भावावर अवलंबून राहील. शेवटी आपले कर्मभोग असतात त्याच्यावर अवलंबून राहतं. पण तुम्ही जर पूर्ण विश्वासाने पारायण केलं, तुम्हाला एवढी खात्री सांगते मी, तुमच्या जर पूर्ण मनापासून तुम्ही पारायण केलं ना, एखाद नियम चुकला ना महाराज बघत नाही. तुमचा हृदयापासून तुम्ही किती सेवा केली ना ते बघत असतात. मी कायम तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, सर्वप्रथम तुम्ही मनापासून विश्वासाने करा पारायण, कुठलंही असू द्या, तुमचा भाव खूप महत्वाचा असतो. तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर अशा पद्धतीने करा, तरी देखील महाराज तुमची सेवा स्वीकारतील. तर तुम्हाला माहिती सांगितलेली असेल ती नक्कीच आवडली असेल असं अपेक्षा करते. आणि काही शंका असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच एक छोटासा प्रयत्न करेल. चला सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.